नमस्कार मंडळी, जालना रोडवर आपण साई पालखी रेस्टॉरंटमध्ये आपण आलेलो आहे आणि प्युअर व्हेज आहे खवय्यांसाठी. 180 रुपयात महाराष्ट्रीयन थाळी तर 1000 रुपयापर्यंत 4 ते 5 जण जेवण करते असे वेळी असे कॉम्बो थाळी इथे मिळते. साई पालखी हॉटेल, जालना रोड, चिकलठाणा, जुन्या नाक्याजवळ आहे. शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर असते. आपण नक्कीच एक वेळ भेट द्या आणि या हॉटेलमध्ये जेवणाचा संवाद घेऊ शकता. शुद्ध शाकाहारी असलेली ही हॉटेल आपण एक वेळ अवश्य भेट द्या आणि जाणून घेऊया हॉटेलच्या विषयी काय आहे. या हॉटेलच्या एकदम शुद्ध आणि चांगली दर्जेदार हवा मिळणारी आणि एकदम निसर्गरम्य वातावरण असलेले हॉटेल आपण अवश्य एक वेळ भेट द्या. चिकलठाणपासून एक हाकेच्या अंतरावर असलेली साई पालखी व्हेज हॉटेल आहे, प्युअर रेस्टॉरंट आहे आणि आपण जर बघत असाल तर एकदम चकचकीत आणि सुंदर असं स्वच्छता इथं आहे. निसर्गरम्य आपण एकदम बघत असाल तर एकदम स्वच्छ आणि सुंदर असलेली एक मुंबई पुण्यासारखी जिथं जातो आपण तशीच इथं सोय आणि सुविधा. आपण जाणून घेऊया हॉटेलमध्ये काय काय आणि काय याविषयी वेटर. नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
माझं नाव भरत दांडेकर आहे. मी छत्रपती संभाजीनगरमधून साई पालखी प्युअर.
हिचं काय वैशिष्ट्य आहे? ही कोणती भाजी आहे?
ही आपली पनीर महाराजा स्पेशल आहे.
हा.
याच्यामध्ये आपले येलो ग्रेव्ही, रेड ग्रेव्ही मध्ये लाईट स्पायसी असते ते.
हा हा
त्याच्यामध्ये काजू पण येतात, वरतून चीज वगैरे. याचे तुम्ही बघू शकता.
आणि ही कोणती याच्यामध्ये? ही फार म्हणजे एकदम काळ तरतरीत असा मसाला मारलेला आहे.
हो. ही सावजी.
सावजी.
शेवगा सावजी.
शेवगा सावजी. हिचं काय वैशिष्ट्य आहे शेवगा सावजीचं?
चमचे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, याच्यात आहे ना अख्खा धनिया, तसेच खोबरा किस, तडका मिरची.
म्हणजे जास्त तेलकट पण नाही आणि काय नाही याच्यामध्ये.
नाही. हो.
आणि ही?
हे दाल तडका.
चालतं का? याचं काय वैशिष्ट्य म्हणजे असं काही?
ही आपले डाळीपासून आपले तूर डाळीपासून.
तूर डाळ म्हणजे साधे डाळ आपलं एकदम म्हणजे पॉलिश नसलेली डाळ आहे.
हो. हो.
म्हणजे शेतकऱ्याने दिलेली डाळ आपण डायरेक्ट इथं वापरतो.
हो. हो. दोन दोन. हा पनीर मसाला.
पनीर मसाला.
हो. हा येलो मध्ये.
येलो मध्ये. पोळी.
चपाती. हे नान आहे.
नान.
तंदूर रोटी.
ही तंदूर रोटी.
नाही, ही तंदूर रोटी.
नॉन तंदूर.
हो, ही ज्वारी.
ज्वारीची भाकर पण आहे बघा. म्हणजे आपण कुठे बी जर असं जरी बीपी शुगर जरी असले तरी ज्वारीवाल्याने अवश्य यावं आणि कुठं नाही भेटणारी आणि गावरान एकदम शेतकऱ्याकडून आणलेली ज्वारीची भाकर, म्हणजे इथं ज्वारी म्हणजे दुसरीकडून नाही, शेतकऱ्याकडून आणलेली.
आपण ज्वारी घरीच इथं आणून
घरीच आणि सगळं घरीच ते एकदम साहित्य तयार करतात ते. आपण नक्की याचा एक स्वाद घ्यावा. आणि तुम्ही एक सांगितलंय की 1000 रुपयामध्ये थाळी आहे, त्या थाळीचं काय वैशिष्ट्य आहे?
थाळीमध्ये आपल्याकडं 4 ते 5 जण खाऊ शकतात.
अच्छा, खाऊ शकता.
हो.
किती आयटम असतात थाळीमध्ये?
त्याच्यामध्ये
तरी किती, म्हणजे 5, 10?
पाच आयटम.
ती संकल्पना अजून शहरामध्ये कोणाकडेच नाहीये.
नाही.
आपल्याकडेच आहे थाळीमध्ये.
हो. हो.
अजून काय काय सुविधा आहे आपल्या हॉटेलमध्ये?
आपल्याकडं थाळ्या पंजाबी थाळी, महाराष्ट्रीयन थाळी आणि बाहुबलीची.
बाहुबली. धन्यवाद. मित्रांनो, आपण नक्कीच एक वेळ चिकलठाणपासून, छत्रपती संभाजीनगर चिकलठाणपासून जर आलो आपण तर एक हाकेच्या अंतरावर, म्हणजे एक अर्धा किलोमीटर पुढे येणे आपल्याला. आणि इकडे कॅमेऱ्यातून जालना रोडून जर येत असेल तर इथून सुद्धा आपल्याला अर्धा किलोमीटरवर आलं तर साई पालखी हॉटेल आपल्याला दिसेल आणि आपण नक्की ह्या हॉटेलमध्ये येऊन जेवणाचा स्वाद घ्या. शुद्ध शाकाहारी असलेले हॉटेल, आपल्याला पुणे मुंबई सारखं जाण्याच्या ठिकाणी अशी सुविधा त्या हॉटेलमध्ये मिळते. आपण नक्कीच एक वेळ या आणि या जेवणाचा स्वाद.